वर इनडोअर गेमच्या कामाला कल्याणकर क्रीडाप्रेमी व मनसे कार्यकर्त्यांनी सदर कामाचा विरोध करत काम बंद पाडला आहे. आज केडीएमसीचे शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता जगदीश कोरे, सुरेंद्र टिंगळे व पोलीससह अधिकारी उपस्थित होते. क्रीडाप्रेमी सुधाकर शेट्टी, अझहर काझी, समीर खान, अनु कामत, विलास भावे, बाळा सोनोने, चंदू चौहान, आकिब खोत, फिरोज शेख सह मनसे जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर, माजी आमदार प्रकाश भोईर व व पदाधिकारी तसेच जागरूक नागरिक संस्थाचे श्री घाणेकर व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रशांत माळी उपस्थित होते. केडीएमसी अधिकारी आणि क्रीडाप्रेमींमध्ये खूप गोंधळ बघायला मिळाला. जागरूक नागरिक संघटनेचे अध्यक्ष श्री घाणेकर यांनी शहर अभियंत्यांना मैदानाचे प्रॉपर्टी कार्ड किंवा केडीएमसी मालकी हक्काचे कागदपत्र दाखवा असा सवाल केला, पण केडीएमसी अधिकारी त्यांना ठोस पुरावा दाखवला नाही. हा सर्व गोंधळाच्या वातावरणात अधिकारी मुख्यालयात परतले.
इथे दाखवली बिल्डिंगची बाउंड्री ना, थोडंसं ऐका ना साहेब, थोडं दोन मिनिटं माझं ऐकून घ्या.
माझं म्हणणं मुख्यालय
बाउंड्री जी मार्क केली ना तिथेच कन्स्ट्रक्शन बिल्डिंग एक ऐका ऐका.
माझं
नंतर राहिला हा जे स्टेडियम, हा पॅव्हलियन आहे ना गॅलरी, ही पण तोडतोय आपण. तिथे खो खो आणि जे काय कबड्डी वगैरे मॅचेस आहेत तिथेही आपण ग्राउंड तयार करतोय.
कोण तोड तुम्हाला तोडायला काय आपत्ती
हा जो राऊंड केलाय ना साहेब, इथे पण आपला एक
तिकडे स्पेस क्रिएट होईल.
एक मिनिट ऐका. आधी माझं म्हणणं आहे, माझं म्हण- माझं म्हणणं ऐका, माझं म्हणणं ऐका तुम्ही.
ग्राउंडसाठी प्रस्ताव मंजूर आहे, तिथे अनड्युलेशन आहे ते. हा,
असं करा, ऐका, यांचं म्हणणं तुम्ही ऐका, तुमचं म्हणणं नंतर सांगा. दोन किंवा तुमचं अगोदर सांगा, तुमचं नंतर सांगा.
यांचं म्हणणं मला मान्य आहे. मी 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 पहिले सांगितलं, दोन्ही जागांचे सातबारा घेऊन यायचे
बरं, तुमचं सांगा. हा हा
ते प्रॉपर्टी कार्ड आहे ना, प्रॉपर्टी कार्डवर केडीएमसी केडीएमसीचं नाव आहे ना साहेब, घाणेकर साहेब.
आणि प्रॉपर्टी कार्ड तुमच्या नावावरती नाहीये, तुमच्या नावाने नाही.
मी आता बघितलं ते
माझ्याकडे पेपर आहेत सगळे,
कुठे
कल्याण डोंबिवली
माझ्याकडचे केस,
कागद आता दाखव तुमचे.
महानगरपालिकेला प्रॉपर्टी कार्डला नाव आहे दिलीप
माझ्याकडे प्रॉपर्टी कार्डला नाव नाहीये तुमचं.
दाखवा.
आहे ना साहेब, महानगरपालिका कल्याण
तुम्ही दिलीपला सांगा, प्रॉपर्टी कार्ड नाहीये तुमच्याकडे, तुमच्याकडे सातबाराच नाहीये, तुमच्याकडे सातबाराच नाहीये.
प्रॉपर्टी कार्डवर नाव दाखवा ना, दाखवा दाखवा ना. खोटं काय बोलतो? खोटं खोटं ठरायचं.
प्रॉपर्टी कार्ड सिटी मध्ये प्रॉपर्टी
एक इंच पण नाही.
प्रॉपर्टी कार्डला नाव आहे ना.
खोटं झालंय. कुठे दाखवा सातबारा?
हे ऐका
हे डॉक्युमेंट आहे ना समोर.
कोणी बोलू नका.
तुम्ही त्यांना ऐका, प्रॉपर्टी कार्ड आहे ना, प्रॉपर्टी कार्डला
ऐका ऐका ऐका, प्रॉपर्टी कार्ड
तेवढं ते आहे, तेवढं
महानगरपालिकेचं
नाही, सातबारा
डॉक्युमेंट आहे,
नाव आहे.
आमचा जरा.
दुसरं नाही.
प्रॉपर्टी कार्ड आहे का ते?
प्रॉपर्टी
एक एक
ते म्हणत होते आता प्रॉपर्टी कार्ड आहे म्हणून.
हे बघा, हे मालमत्ता पत्र.
कोरे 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 ऐका, कोरे ऐका जरा, कोरे ऐका जरा.
टीपीवाल्यांना ते टेंगळ्यांना बोलून घ्या फक्त.
मुख्यालय आणि महापालिकेचं मैदान सुभाष मैदान इथे काम करायचं नाही.
दिलीप टेंगळ्यांना फोन करा.
प्र- सातबारा तुमच्या नावावरती असेल तरी यायचं, नाही तर प्रॉपर्टी कार्ड ही नाहीये, हे प्रॉपर्टी कार्ड हे सातबारा आहे.
प्रॉपर्टी कार्ड आमच्या नावावर आहे.
तळे सिटी जागा काय ते लिहिलं नाही, पण ते सुभाष मैदान असं नाव लिहिलंय का तिथे?
कल्याण डोंबिवली महानगरपालिका
हे जे
नाहीच आहे
साहेब आहे सर्वे सर्वे नंबर वगैरे आहे, सर्वे नंबर वगैरे आहे.
सर्वे नंबर खूप मोठा आहे.
हा, नगर भवन हे एकशे
आणि ह्याच्यात एक सर्वे नंबर नाही बरं का?
चांगला विकास होतोय मुलांसाठी, चांगलं ग्राउंड होतोय.
सहा सर्वे नंबर आहे.
अहो, मैदान कापून कसला विकास करणार तुम्ही?
मैदानामध्ये खेळायची ऍक्टिव्हिटी
खेलना मांगता है सर इधर. ये पैसा वाले का काम नहीं है सर. इधर स्कूल को ग्राउंड नहीं है, स्कूल का इधर स्पोर्ट्स होता है सर रोड साइड. मैं जाफरी का दोस्त है,
हे परत देणार कुणाला?
मॅडम, गरीब हमारे लिए कर रहे हैं मैडम.
विकास आता ग्राउंड आहे ना, पंधरा वर्ष वीस वर्ष झाले, काहीच नाही
आता आपण घेतोय.
केलं नाही.
काहीच केलं नाही.
काय ना मंजूर
तुम्ही आता दोन सहा महिने करणार, नंतर तसंच. आता एक स्मारक आहे ना समोर, समोर आहे. हे बघा ना.
काही ना करू.
ते एफर्ट करू शकत नाही आम्ही.
फुकट गवर्नमेंट का पैसा क्यों वेस्ट करते?
तयार करा.
म्हणजे इकडे बुकिंग नाही झाली पाहिजे. बुकिंग नाही झाली तर बाबा यांना दाखवायला का इकडे बुकिंग होत नाही.
बाकी फडके मैदान कमर्शियल झालेलं आहे, मॅक्सिमम सगळं झालेलं आहे.
तुम्ही पेपर एक मीटिंग कॉल करा. आपण पालिकेच्या मालकीचं मैदान नाहीये. महापालिका त्याच्यावरती खेलो इंडियाचा एक प्रोजेक्ट केंद्र शासनाकडे मंजूर करून तिथे करायला बघते. खेळ क्रीडाप्रेमींचा आणि इथल्या नागरिकांचा, स्थानिक नागरिकांचा त्याला विरोध आहे. आमचे संदीप पंडित असेल, प्रकाश भोईर असतील, उल्हास भोईर असतील, यांनी लोकांनी पहिल्यांदा विरोध केला. मी कल्याणात नव्हतो त्यावेळेला, आज कल्याणात आलो आहे. आता आठ दिवस बघूया कसं काम करतात ते.
प्रॉपर्टी
प्रॉपर्टी कार्ड त्यांची जरी असली, आपण गृहीत धरूया की त्यांची प्रॉपर्टी आहे, तरी काम करायचं नाही.
दिवसापासून हे मुवमेंट तुम्ही चालत आहेत, आज काय झालं शेवटी?
गेल्या बऱ्याच दिवसापासून हे मा कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी इनडोअर गेम बांधण्याचा इथं घाट घातला होता. आज पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली महापालिकेचा भोंगळ कारभार हा उघडकीस आलेला आहे की जो खेलो इंडियामधून जो केंद्र सरकारचा निधी आणलेला आहे, ही जागा कोणाची आहे, ही चुकीची जागा दाखवून यांनी म- निधी आणलेला आहे. मी आपल्या माध्यमातून त्या कोरे साहेबांना सांगू इच्छितो की कोरे साहेबांवर आज मी कोर्टात जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे.
बघितलं तर क्रीडाप्रेमींची आणि संपूर्ण कल्याणकरांचं लक्ष हे सुभाष मैदानावर लागलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की जे ऐतिहासिक मैदान आहे ते मैदान सामान्य लोकांना उपलब्ध आहे, तसंच राहावं, कुठल्याही परिस्थितीचं व्यापारीकरण होऊ नये, हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यांची ती इच्छा आहे. आम्ही कुठल्याही परिस्थिती इथे हा जो खेलो इंडियाचा प्रस्ताव आणला आहे तो होऊ देणार नाही. आम्हाला जे मैदान आहे तसंच सामान्य माणसांसाठी हवं आहे आणि मुळात केंद्र शासनाला जो प्रस्ताव पाठवला आहे हा चुकीचा प्रस्ताव पाठवला आहे, याच्या विरुद्ध या अधिकाऱ्यांवर केंद्र शासनाने पण कारवाई करावी असं मला वाटतं.
आज यहाँ पे कल्याण डोंबिवली महानगर पालिका के सभी अधिकारी और पुलिस बंदोबस्त के अंदर आए, आए हुए थे. हम तमाम क्रिकेटर, स्पोर्ट्स, खो खो खिलाड़ी, कबड्डी खिलाड़ी सब यहाँ पे मौजूद थे और हमने वहाँ पे विरोध किया है. और यहाँ पे ओपन ग्राउंड में यहाँ पे कोई भी खेलने की परवानगी नहीं है. सिर्फ ये स्पोर्ट्स का ग्राउंड है और स्पोर्ट्स ही खेला जाएगा, इंडोर गेम की कोई ज़रूरत नहीं है.
आज महानगर पालिका के सब अधिकारी पुलिस पुलिस बंदोबस्त के साथ में इधर आए हुए थे सुभाष मैदान में. हम सब cricketers, cricket lovers, kabaddi, kho kho, जितने भी एथलीट्स है, मतलब जितने भी स्पोर्ट्स है, सब लोग आए हुए थे यहाँ पर. हम लोगों ने सिर्फ उनसे एक ही जवाब पूछा, सवाल किया कि बाबा यहाँ पर आपके पास में सात बारह वगैरह है है क्या कॉर्पोरेशन? वो उनके पास में कोई जवाब ही नहीं है. इसलिए हमारा विरोध जो था वो विरोध कायम रहेगा और हमेशा रहेगा और ये ग्राउंड हम बचा कर ही रहेंगे.
Thank
पालिका का अधिकारी पुलिस बंदोबस्त के साथ अपने सुभाष मैदान पे आए थे और उसका सब मार्किंग कर रहे थे. तभी हमारा जो स्पोर्ट्स लवर और वो मनसेना का सब पदाधिकारी और अपना नागरिक अपना श्री गानेकर, ये सब इधर आ, आके हम लोग उनका विरोध किए. गानेकर साहब ने वो पूछा इधर का प्रॉपर्टी कार्ड दिखाओ और उनका पास उसका जवाब नहीं था. उन, उन लोग निशब्द होकर फिर वापस चले गए और आगे भी उन लोग हमारा विरोध है, ये जो इसका इसका एक इंच भी जगह हम लोग किसको देने वाले नहीं है.
काही माणसं इकडे येऊन परत त्याचा सर्वे करून काही भाग आता त्यांनी आपल्या ताब्यात घ्यायचा प्रयत्न करतायत, परंतु याच्यामधली थोडी जागासुद्धा ही आम्ही त्यांना देणार नाही आहोत, कारण ही सगळी जागा क्रिकेटसाठी वापरली गेलेली आहे पहिल्यापासून आहे, पण ही त्याच्यावर कुठलाही कुठलाही नगरपालिकेचा अधिकार नाही आहे. दुसरी गोष्ट, हे म्हणतायत की आम्ही याला सरळ रिन्युएशन करून सर्कल करून देतो तुम्हाला. आज आज तुम्ही मुंबईत कुठेही जा, शिवाजी पार्कला जा, नाही तर क्रॉस मैदानला जा किंवा ओव्हल मैदानला जा, कुठेही कुठलीही जागा ती सरळ नाही आहे, सगळी वेडीवाकडीच आहे. तुम्ही कुठे आझाद मैदानात जा, सगळी वेडीवाकडी जागा आहे. तर तिथे तर त्यांना कोणाला हक्क नाही, त्यांनी करायचं आहे. तुम्हाला जे काय रिनोव्हेशन करायचं आहे, जे जे सर्कल आहे त्याच्या बाहेर करा. त्या सर्कलच्या आतमध्ये कुठल्या, कारण आम्हाला जागा कमी पडते खेळायला. इथे जवळजवळ सात ते आठ टीम खेळतात कंटिन्यू.
आणि खो खो
सांगतो सांगतो इथे कुठल्याही प्रकारचा लोकांना लॅट्रिनला जायला जागा नाही आहे. जे केलेलं आहे ते एकदम घाणेरडं आहे, त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यायचं. दुसरी गोष्ट, इथे स्त्रियांना स्त्रियांना यायला प्रॉब्लेम आहे, तिकडे कुठे जाता येत नाही त्यांना, त्या गोष्टींकडे त्यांचं ल लक्ष नाही आहे. पण जी काय जागा आहे ती हडप करायची आहे आणि त्यांना तिथे पार्किंग करायचं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. कळलं की नाही? आज ती जागा सोडून त्याच्या आतली जी गार्डनची जागा आहे ती पण ते लोक ऑटोमॅटिकली घेणार. आज ते म्हणतायत की आम्ही रिनोव्हेशन करतो, पण त्यांचा उद्देश वेगळा आहे. तर तो उद्देश आम्हाला हाणून पाडायचा आहे आणि म्हणून सगळे इकडे आलेलो आहोत. आणि कर्ज म्हणजे आम्हाला काही त्याग करावा लागला तर आम्ही त्याग करू, पण आम्हाला ते कोणालाही नगरपालिकेच्या घशात घालून देणार नाही.
मी काय बोलू, एवढे दिग्गज लोक बोलतात, मी काय बोलणार. इथं अनेक खेळाडू घडून गेलेले आहेत. तुषार देशपांडे झाला, मंदार ताने झाला, मिलिंद तांबे, आमचे स्टुडंट आहे सगळे ते स्पोर्ट्सचे.
हे सगळे तुमचे स्टुडंट आहे, बोला तुम्ही.
आझर काजी एक कोच आहे, सुधाकर शेट्टी, हे सगळे मोठमोठे दिग्गज आहे इथं. अनु कामत आहे, सगळे खो खो चालतं, कबड्डी चालतं.
मग आता तुमची काय मागणी आहे साहेब? ते
आमची मागणी आहे की इंच पण मुतारी तर बांधा आणि मग ग्राउंड बांधा. लेडीजला कपडे बदलायला जागा नाही आणि तुम्ही चालले ग्राउंड बनवायला. दहा वर्ष तुम्ही पॅव्हिलियन नाही देऊ शकले खेळाडूला, ना टर्फला माळी ठेवू शकले. माती आणतात दहा गाड्या आणि दाखवतात पन्नास गाड्या. कुठे जातात ते पैसे?
तर क्रिकेटचं मैदान. माझं नाव विलास भावे, मी स्वतः ॲथलेटिक्स प्रशिक्षक आहे आणि माझी इथे प्रॅक्टिस चालते आणि जवळजवळ माझ्या वयाच्या सोळा वर्षापासून मैदानाशी निगडीत आहे. आज माझं वय एकसष्ट सुरू आहे. या मैदानावर सुविधा अजिबात नाही, लेडीज चेंजिंग रूम एकही नाही आणि मग पोलीस भरतीला पोरी येतात, कपडे बदलायची वेळ आली की त्या अल्टिमेट दुसरा पर्याय म्हणून महापालिकेच्या मुख्यालयात जाण्याचा प्रयत्न करतात, टॉयलेटमध्ये वगैरे, तिथेही त्यांना अडवलं जातं. तिथेही हां आधीच तर ते हे बनवून ठेवलं आहे, हे इथे उभं केलं आहे आचार्य अत्रे रंगमंदिर असं एक मोठं हे उभं केलं आहे, पण त्या बाउंड्रीच्या तिथे पण काही सोय नाही आहे, मुलांना सोय नाही, मुलींना सोय नाही, पाणी प्यायची व्यवस्था नाही, कुठेही कुठेही पाणी नाही आहे मैदानात.
बाउंड्री आहे,
पण मैदानावर अतिक्रमण करण्याचं काम महापालिका करते. काय तो इंडोर स्टेडियम आणला आहे, इंडोर स्टेडियम हा भाग काय आहे काय कळतच नाही. इतर ठिकाणी खूप जागा उपलब्ध आहेत, तिथे करा, पण या मैदानाला टच करू नका, या मैदानाला हात लावू नका, कारण कल्याणच्या मध्यभागी बसलेलं मैदान आहे आणि पब्लिकचे त्याच्याबरोबर खूप भावना निगडीत आहेत.
ओके.
मी सर्वप्रथम उद्यान विभागाचे अधीक्षक संजय जाधव याचा निषेध करतो, कारण की तुम्ही ही खेलो इंडिया खेलो निधी आणली नाही आहे, खाओ खाओ के डी एम सी निधी आणली आहे. पंधरा टक्के ते कॉन्ट्रॅक्ट रूम घ्यायचे आणि केंद्र सरकारने सांगितलं नाही की खेळाडूंवर यांच्यावर अन्याय करायचा अन्याय करायसाठी निधी आणायचा आहे. तुम्ही निधी आणल्या, निधी जेव्हा आणली तेव्हा तुम्ही खेळाडूंना, इथले कोच आहे आमचे आझरबाई आहे, सुधाकर दादा आहे, समीरबाई आहे, रिजगुड आहे, पेनकर आहे, या सगळ्या सिनियर लोकांना विचारलं का? मला आठवतं सचिन तेंडुलकर साहेब जेव्हा आले होते तेव्हा हे स्टेडियम भरलं होतं. त्यानंतर हे स्टेडियम फक्त गर्दुल्ल्यासाठी आहे. ही जी जागा आहे ही संपूर्ण के डी एम सीचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या गाड्या लावतात. म्हणजे काय चाललंय, तुम्ही तुम्ही खेळाडूवर अन्याय करताय आणि ज्यांनी निधी आणला त्यांचा मी निषेध करतो. तुम्ही खेळाडूवर अन्याय करू नका, खेळाडूंचा आया तळतळा घेऊ नका. इथे आम्ही एक वीट रचून देणार नाही आणि इथे वीट रचली तर आम्ही पुढच्या काळात उग्र आंदोलन करू.